शिरपूर शहरात महाविकास आघाडीचा विजयी जल्लोष. नंदुरबार लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी दुपारपर्यंत लाखांच्या वर लीड घेताच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी शिरपूर शहरातील पाच कंदील परिसरात ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडत व पेढे भरवत विजयी जल्लोष साजरा केला.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हा विजय जनतेचा, हा विजय जनतेचा, हा विजय महाविकास आघाडीचा, हा विजय जनतेचा, हा विजय महाविकास आघाडीचा.
अठरा फेऱ्यांचा निकाल हा हाती आलेला असून लाखाच्या वरती मतांनी गोवालदादा पाडवी हे आघाडीवर आहेत. राहिलेल्या फक्त आता पाच ते सहा फेऱ्या आहेत आणि हा गोवालदादांचा विजय निश्चित झाल्यामुळे या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व मतदार बंधू या ठिकाणी या शिरपूरच्या विजय स्तंभाजवळ उभे राहून एकमेकाला पिढे भरून, गुलाल उधळून आणि ढोल ताशे वाजवून या ठिकाणी आनंद उत्सव हा व्यक्त करण्यात आलेला आहे. हा विजय जर कोणाचा असेल तर ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली होती आणि हा जनता जनार्दनाचा विजय आहे, हा न्यायाचा विजय आहे, हा अतिरेक झाल्याच्या विरोधातला विजय आहे आणि हा गावित परिवाराने जे काही या ठिकाणी अति हे केलेलं होतं याला हे उत्तर म्हणून हा विजय आहे.